नमस्कार, मी सुरेखा चनेकर. माझ्या shweta fashion designerमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये आपण पेपर पॅटर्न ठेवून कशा पद्धतीने ब्लाऊजची संपूर्ण कटिंग करायचं दाखवणार आहे. त्यामुळं व्हिडिओ न स्किप करता पूर्णपणे बघा, तरच सगळ्या गोष्टी लक्षात येतील. ह्या पेपरची कटिंग मी संपूर्ण स्टेप बाय स्टेप खूप सावकाश पद्धतीमध्ये पूर्ण कटिंग कशा पद्धतीने करायचं दाखवलेलं आहे. मागच्या बाजू बोट नेक आहे आणि पुढं डीप आहे. त्याबद्दल कशा प्रमाणाने 40 साईजचा ब्लाऊज पेपर कटिंग करायचं म्हणून या मागच्या व्हिडिओमध्ये मी पूर्णपणे स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे. तर तो व्हिडिओ जाऊन तुम्ही नक्की पहा. अशा प्रमाणाने इथं 40 साईज म्हणून लिहून ठेवलं आहे मी, इथं तुम्ही बघू शकता. पूर्ण उंची 15.5 आहे, तर 14.5 इथं तयार होणार आहे. अर्धा इंच वरच्या बाजूला आणि अर्धा इंच खालच्या बाजूला स्टिचिंगला जायचं आहे. स्टेप बाय स्टेप कशा पद्धतीने कटिंग सांगितलेलं आहे, त्यामुळं तुम्ही जाऊन नक्की तो व्हिडिओ बघा, व्हिडिओ जर पाहिला नसेल तर. तर ही टक्स पण कशा पद्धतीने काढायची ते पण दाखवलेलं आहे आणि बाही कटिंग पण दाखवलेलं आहे. पूर्णपणे सगळ्या गोष्टी लक्षात येतील अशा प्रमाणाने दाखवलेलं आहे, तर नक्की जाऊन बघा. 11.75ची बाही आहे, तर मी इथं अर्धा इंच वरच्या बाजूला अर्धा इंच खालच्या बाजूला स्टिचिंगला येऊन 10.75ची तयार करणार आहे. किती मापाला साईजला दिलेला आहे त्याच प्रमाणाने इथं मी कटिंग करून ठेवलेलं आहे. तर सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात येऊ द्या अशा प्रमाणाने मी स्टेप बाय स्टेप खूप सावकाश पद्धतीमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळं व्हिडिओ न स्किप करता बघा. आणि माझा जर व्हिडिओ पहिल्यांदाच बघायला लागला असला तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र करायचं विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे आलेले व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवर लगेच भेटतील. तर इथं सगळ्यात अगोदर आपल्याला मागची बाजू कटिंग करायची असते. मागची बाजू कटिंग करतावेळी आपल्याला फोल्ड बाजू आहे ती फोल्ड बाजू व्यवस्थित ठेवून आपल्याला इथं कटिंग करायची असते. मागच्या बाजूला हुक जर असलं तर आपण ओपन कपड्यामध्ये पण कटिंग करून घेऊ शकतो मागची बाजूसुद्धा, पण इथं फ्रंटला हुक आहे ती, त्यामुळे इथं बॅक बाजू असं ठेवलं मी फोल्ड बाजूला आणि इथं गळ्याचं मार्किंग पण करून घेते. आता मागच्या बाजूची इथं मार्किंग झालेली आहे, तर इथं मी कटिंग करून घेते. कस्टमरला देऊन पण झालेला आहे. खूप सुंदर असा ब्लाऊज बसलेला आहे. नक्की तुम्ही पण अशा प्रमाणाने कटिंग करून नक्की स्टिचिंग करून बघा, तर एकदम परफेक्ट ब्लाऊज बसेल. आणि त्याच प्रमाणाने तुम्हाला कोणत्याही मापाचा ब्लाऊज कटिंग हवे असलं तर तुम्ही नक्की मला कमेंट करा, त्याच मापानुसार मी कटिंग करून माझ्या चॅनलवर अपलोड करीन व्हिडिओ.
तर इथं मागील बाजू झालेली आहे. आता इथं गळ्याचं आखून घेते मी. पेपरवर सुद्धा मी गळ्याचं आखून दाखवलेलं आहे कशा प्रमाणाने गळा तयार होईल म्हणून. तर इथं मी पुन्हा एकदा अस्तरवर गळा आखून घेते. इथं 3.5चा तयार आहे. तर इथं मी खालची पट्टी 4.5 घेतलं, कारण खालच्या बाजूला पट्टीला अर्धा इंच आणि वरच्या बाजूला अर्धा इंच पायपिंग करता वेळी स्टिचिंग करता वेळेस जाईल म्हणून एक इंच एक्स्ट्रा घेतलेली आहे गळ्यामध्ये आणि अशा प्रमाणाने इथं गळ्याचा आकार देऊन घेते. तर इथं सरळ लाईन आखून घेते अशा प्रमाणाने. तर खूप सुंदर तुम्हाला सगळ्या गोष्टी लक्षात येतील अशा प्रमाणाने मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता बघा तरच सगळ्या गोष्टी लक्षात येतात त्या. हा 4 टक्स आहे पुढच्या बाजूला आणि डीप नेकसुद्धा आहे पुढच्या बाजूला. 6 6.5चा गळा तयार करणार आहे मी. आता इथं बाही आणि पुढची बाजू कटिंग करून घेते मी. सर्वात अगोदर अस्तरवरची कटिंग करून घ्यायला लागले. त्याच्यानंतर मी मेन फॅब्रिकची पण कटिंग करून घेणार आहे. तो सुद्धा इथं व्हिडिओ दाखवलेला आहे, त्यामुळं व्हिडिओ न स्किप करता बघा तरच सगळ्या गोष्टी लक्षात येतल्या. तर नवीनच तुम्ही शिकत आहे तर बोटनेक तुम्हाला कटिंग येत नाही, तर अशा प्रमाणाने तुम्ही कटिंग करून स्टिचिंग करून पहा. साधा ब्लाऊज कटिंग येते ती, तर बोटनेक येत नाही, तर अशा प्रमाणाने तुम्ही नक्की ट्राय करा. खूप सारे आता ट्रेंडिंग चालू आहे बोटनेकचीच. खूप असा कस्टमर येतात की प्रत्येकांना बोटनेकच हवे असते. तर मी पण स्टेप बाय स्टेप तुम्हाला आता कंटिन्यू बोटनेकचीच व्हिडिओ टाकणार आहे. आता ही 40 साईजची झाली, त्याच्यानंतर 38, 36 अशा प्रमाणाने मी तीसुद्धा व्हिडिओ बनवीन आणि अपलोड करीन. तरीसुद्धा तुम्हाला कोणत्याही मापाचा कटिंग हवे असलं तर नक्की मला कमेंट करून कळवा, मी त्याच प्रमाणाने कटिंग दाखवते तुम्हाला. खूप परफेक्ट ब्लाऊज बसलेला आहे, कुठं घडीसुद्धा चिवूनसुद्धा पडली नाही ह्या ब्लाऊजला, एकदम भारी परफेक्टमध्ये ब्लाऊज बसलेला आहे. कस्टमर एकदम खुश झालेला आहे आणि 10-20 रुपये जास्त सांगितलंसुद्धा मनाने देऊन गेलेले आहेत ह्या ब्लाऊजला.
तर इथं पुढची बाजूसुद्धा कटिंग झालेली आहे. आता बाही पण कटिंग करून घेते मी. बाहीला दोन्ही बाजूला पण इथं जोड द्यायला लागते, तर ती मी स्टिचिंगच्या वेळेला जोड देणार आहे. तिकडं 1.5 इंच आणि इकडं 1.5 इंच, दोन्ही बाजूला पण 1.5-1.5 इंच कमी पडत आहे. तर अशा प्रमाणाने कटिंग करून घेते. परत मी इथं जोड देते बाहीला. बाही खूप मोठी आहे त्यामुळं बाहीला इथं दोन्ही बाजूलासुद्धा थोडं थोडं कमी पडलं. तर अशा प्रमाणाने ॲडजस्ट करून घ्यायचं असतं. वरच्या बाजूला थोडं अटॅच करून घ्यायचं असलं तर अटॅच करून घ्यायचं. बारीक साईज असलं तर अटॅच करायची गरज लागत नाही. तर इथं अशा प्रमाणाने मी इथं अटॅच करून घ्यायला अस्तरसुद्धा इथं काढून घेते. सगळ्या पट्ट्या मी एकदाच कटिंगच्या वेळेस कटिंग करून ठेवून घेतलेले असते, कारण स्टिचिंगला बसून 3 वेळा कटिंग करत जात नाही मी, तर उरकत नाही ब्लाऊज शिवून. त्यामुळं मी कटिंगच्या वेळेला किती काय काय पट्ट्या लागतात ते सगळं एकत्र काढून ठेवून घेते कटिंगच्या वेळेलाच. तर अशा प्रमाणाने इथं जोड देऊन घेतलं. इथं पिना लावून ठेवून घेते मी. पिना लावून ठेवून घेतलं तर आपल्याला व्यवस्थित स्टिचिंगच्या टायमाला भेटून जातात पट्ट्या. तर इथं बाही कटिंग झालेली आहे. आता पूर्ण अस्तरवरची कटिंग झालेली आहे. आता आपल्याला मेन फॅब्रिक घेऊन मेन फॅब्रिकची सुद्धा कटिंग करून घ्यायचं आहे. तर ही हुकलूक पट्टीसुद्धा इथं काढून घेते मी. हुकलूक पट्टी मागची बाजूला जोडायची पट्टी आणि समोरची समोर लागत नाही, प्रिन्स कट नाही हे, सॉरी, मागच्या बाजूला तेवढंच पट्टी लागते. तर अशा प्रमाणाने सगळ्या एकत्र ब्लाऊज इथं कटिंग करून घेते मी. आता ही बॉर्डर थोडीशी कटिंग करून घेते खालच्या बाजूनं, तर वर खाली होत नाही, एकदम परफेक्ट इथं बाही आपली कटिंग होईल. सर्वात अगोदर आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायचा असतो. तर इथं बाहीची कटिंग करून घेते मी. ह्या बाजूला बॉर्डर आहे जी आहे ती आपल्याला बाहीला घ्यायचं आहे. दोन्ही बाजूला पण बॉर्डर असली तर एक बॉर्डर मागच्या बाजूला घ्यायचं आणि एक बॉर्डरमध्ये स्लीव्ज काढायचं, अशा प्रमाणाने ॲडजस्टमेंट करायचं. तर अशा प्रमाणाने इथं ठेवलं बाही आणि इथं कटिंग करून घेते. स्टेप बाय स्टेप खूप सावकाश पद्धतीने कशा पद्धतीने कटिंग करायचं ते सुद्धा दाखवलेलं आहे, त्यामुळं व्हिडिओ न स्किप करता बघा. आणि तुम्ही जर नवीनच पाहत असला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा.
आणि कोणत्याही प्रमाणाची तुम्हाला कटिंग हवे किंवा स्टिचिंग हवे असलं तर नक्की तुम्ही कमेंट करू शकता. तर इथं नॉच देऊन ठेवून घेते. ही नॉच आपल्याला पुढच्या बाजूला जोडायचं म्हणून लगेच ओळखू येतं आहे. आता आपल्याला मागची बाजू आणि पुढची बाजू काढायची आहे. तर व्यवस्थित इथं कापड ठेवून घेतलं. सर्वात अगोदर मी इथं इस्त्री करून घेतलेले आहे कापडला, अस्तरलासुद्धा मी इस्त्री करून घेतले आणि त्याच्यानंतर मेन फॅब्रिकला पण इस्त्री करून घेतलं आहे, कारण इथं आपल्याला स्टिचिंगच्या वेळेला त्रास होणार नाही, घड्या बिड्या पडणार नाही ती. तर अशा प्रमाणाने इथं पूर्ण ॲडजस्ट करून ठेवलं, मागची बाजू पुढची बाजू आणि क्रॉस पट्टी किंवा बेल्ट पट्टीसुद्धा म्हणू शकतो. अशा प्रमाणाने ठेवून इथं मी इथं एकदाच कटिंग करणार आहे. तर हा ब्लाऊजची पूर्ण मी स्टिचिंगसुद्धा दाखवणार आहे तुम्हाला. फिटिंग कशा प्रमाणाने करायचं, बाही कशा प्रमाणाने जोडायचं, कुठं आपल्याला लक्ष द्यायचं असतं ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळं तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि इथं मी गळ्याचीसुद्धा कटिंग करून घेते एकदाच, तुम्ही बघू शकता. पेपरवरसुद्धा कटिंग केलं नाही, परत मी अस्तरवर गळा आखून घेतलं होतं तरीसुद्धा कटिंग केलं नाही, पण इथं मेन फॅब्रिक आणि अस्तरवरचं एकदाच कटिंग करून घेतलेलं आहे गळ्याचंसुद्धा. तर पुढची बाजूसुद्धा इथं व्यवस्थित ठेवून घेते आणि कटिंग करून घेते. खूप ट्रेंड चालू आहे बोटनेकची, त्यामुळं व्हिडिओ बघून तुम्ही घरी बसून स्टिच करून घेऊ शकता. हा ब्लाऊजचा साईज 40 आहे, छातीचा साईज 40 आहे, उंची भरपूर आहे, 15.5 इंच उंची आहे, तर 14.5चा तयार होईल. तर इथं क्रॉसपट्टीचा सुद्धा इथं कटिंग करून घेते. अशा प्रमाणाने पूर्ण इथं मी ब्लाऊजची कटिंग दाखवलेलं आहे आणि ह्या ब्लाऊजची स्टिचिंगसुद्धा दाखवणार आहे मी. ह्याचा पूर्ण स्टेप बाय स्टेप कशा पद्धतीने स्टिचिंग करायचं, गळा मागचा कशा प्रमाणाने मी फिनिशिंग आणि तयार करते ते सुद्धा बनवलेलं आहे. नक्की तुम्ही व्हिडिओ जाऊन पहा. ह्याच्यानंतरचा व्हिडिओसुद्धा अपलोड करणार आहे, आधीचासुद्धा कटिंगचासुद्धा अपलोड केलेला आहे. तर इथं मागची बाजू पुढची बाजू त्याचप्रमाणे पूर्ण इथं बेल्ट आणि बाही सगळी कटिंग झालेली आहे. खूप सावकाश पद्धतीमध्ये मी तुम्हाला पेपर पॅटर्न ठेवून कशा पद्धतीने कटिंग करायचं दाखवलेलं आहे. त्यामुळं व्हिडिओला लाईक करायचं मात्र विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आलेले व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचवतील. तर अशा प्रमाणाने जर तुम्ही पूर्ण पट्ट्या बिट्ट्या कटिंग करून ठेवलं असलं तर ब्लाऊज एका तासात होईल. अस्तर लावून अस्तर जोडून एका तासामध्ये ब्लाऊज कंप्लीट होईल. नक्की तुम्ही पण ट्राय करा अशाच प्रमाणाने कटिंग करून स्टिचिंग करायला.
तर इथं क्रॉसपट्टीला आणि पायपिंगला मी इथं कापड ठेवून घेतला आणि लटकनलासुद्धा मी कटिंग करून ठेवून घेतलं आहे मेन फॅब्रिकची. अशा प्रमाणाने इथं पूर्ण ब्लाऊजची कटिंग बघितलेलं आहे. तर ही ठेवून देते मी बांधून व्यवस्थित आणि स्टिचिंगचा पण व्हिडिओ अपलोड करणार आहे, तो पण नक्की पहा. आणि चॅनलवर नवीनच असलं तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे आलेले व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवर भेटतली. तर हे पेपर पॅटर्न मी व्यवस्थित अशा प्रमाणाने ठेवून देते. नेक्स्ट आपल्याला 40 साईजचा ब्लाऊज जर आला तर हाच पेपर ठेवून मी इथं कमी जास्त उंचीमध्ये करून कटिंग करीन. चला तर मग अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये लगेच भेटू. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल.